ज्यांनी राम मंदिर बनवायला विरोध केला, 370 हटवण्याला विरोध केला, हिंदूंना आतंकवादी म्हणाले, त्यांच्या मांडीला मांडी लावून उद्धव ठाकरे जाऊन बसले, त्यांना तुम्ही साथ देणार का? लाडकी बहीण योजनेतून महिलांना पैसे मिळाले की सुप्रिया सुळे चुकीचा प्रचार करतात, असं म्हणत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी उद्धव ठाकरे व सुप्रिया सुळेंवर निशाणा साधलाय. धुळे जिल्ह्यातील सिंदखेडा येथे आयोजित प्रचारसभेला शहा बोलत होते. यावेळी त्यांनी काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल चढवला. पुढे बोलताना अमित शहा यांनी शरद पवार यांच्यावर देखील निशाणा साधलाय. शरद पवार यांनी महाराष्ट्रासाठी काय केलं? त्यांनी केंद्रातून केंद्रासाठी किती निधी आणला? 2004 ते 2014 पर्यंत केंद्रात शरद पवार हे मोठे मंत्री होते. त्यांनी महाराष्ट्रासाठी काय विकास केला? दुसरीकडे narendra modi यांच्या कार्यकाळात महाराष्ट्राच्या विकासासाठी 10,14,000 कोटी रुपयांचा निधी दिला. त्याचबरोबर वाढवण येथील बंदर कामासाठी कोट्यावधींचा निधी दिला. शरद पवार यांनी येथे विकासाची काम अजिबात केलेले नाही. 10-10 वर्ष या देशामध्ये व राज्यामध्ये सोनिया गांधी, राहुल गांधी यांचं सरकार होतं. तोपर्यंत या देशामध्ये पाकिस्तानातून आतंकवादी येथून ब्लास्ट करत होते. परंतु narendra modi जेव्हा सत्तेवर आले तेव्हापासून या देशात एकही आतंकवादी हल्ला झाला नाही. एवढंच काय, narendra modi यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सैनिकांना सर्जिकल स्ट्राईक करून थेट पाकिस्तानामध्ये जाऊन त्यांच्या घरात घुसून आतंकवाद्यांना संपवलंय. राहुल गांधी यांनी कान उघडे ठेवून ऐकावे की तुमची चौथी पिढी आली तरी देखील मुस्लिम समाजाला आरक्षण देता येणार नाही. मुस्लिम समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर SC, ST, OBC आणि इतर समाजातील आरक्षण कमी करून द्यावे लागणार आहे, मात्र तेही शक्य होणार नाही, असं अमित शहा म्हणाले. देशातील सर्व उलेमांनी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षांची भेट घेतली असून त्यांच्याकडे आरक्षणाची मागणी केली असल्याचं अमित शहा यांनी सांगितलंय.